नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, झाली ना कांद्याची लागवड?
अवधनी, आता आपली कांदा लागवड झाली आहे, तर यावर्षी आपलं उत्पादन वाढवण्यासाठी काय वापरायचं हाय? काही विचार केला की नाही?
विचार केला ना, आता एपीएमसी कंपनीचं पेट्रा आहे ना.
कांद्याची मोठ्या प्रमाणात मर होते, काय वापरायचं?
पेट्रा आहे ना.
आपल्या कांद्याची मुळी वाढत नाही, काय वापरायचं?
पेट्रा आहे ना.
आपल्या कांद्याची पाती वाढत नाही, मग काय वापरायचं?
पेट्रा आहे ना.
अवधनी, आपण कांद्याला खत देतो, ते लवकर अपटेक होत नाही, मग काय वापरायचं?
आपलं एपीएमसी कंपनीचं पेट्रा आहे ना. आता सगळ्यावर एकच विलाज, एपीएमसी कंपनीचं पेट्रा.
पेट्रामुळे
मुळांच्या वाढीला प्रोत्साहन देते,
उत्पादन आणि गुणवत्ता वाढवते,
मुळांना आणि पानांना सहज उपलब्ध असणारे फॉस्फरस पुरवते,
पोषक द्रव्यांचे ग्रहण वाढवण्यास मदत करते.
वापरण्याची वेळ.
शाकीय वाढ होण्याच्या सुरुवातीच्या अवस्थेत कांदा फुगवण्याची अवस्था.
वापरण्याची पद्धत.
जमिनीतून आळवणीद्वारे किंवा खताला कोटिंग करून दोन ते चार लिटर प्रति एकर, फवारणीद्वारे एक लिटर प्रति एकर.
होय, आम्ही वापरलंय. चिंगळी कांदा कमी, उत्पादनाची हमी.
यावर्षी आपल्याला पेट्राच वापरायचा हाय. पेट्राचा वादा, मिळेल उत्पन्न अपेक्षेपेक्षा जादा.
एक वेळ अवश्य वापरा. आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रावर उपलब्ध आहे.